नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता ऊसाच्या लागवडी चालू झालेल्या आहेत, थंडीचा सीझन आहे, तर शेतकऱ्यांना बऱ्याचशा समस्या याच्यात या थंडीच्या याच्यात जाणवत असतात. तर सर्वात महत्त्वाची समस्या अशी असते की जे आपला ऊस आहे, ऊस उगवून जी क्षमता असते ती थंडीत स्लो असते. त्याच्यामुळे आपण काय सांगतो की लागवडीच्या जे तुम्ही लागवड करताय त्यावेळेस तुम्ही एकरी 3 गुणी सिंगल सुपर फॉस्फेट टाका, जेणेकरून तुमचे जे कोंब आहे ते गरमटपणा होऊन लवकर बाहेर येतील. दुसरं महत्त्वाचं नियोजन असतं ऊसाच्या याच्यात की तण नियंत्रण. तण नियंत्रणासाठी आपण हा व्हिडिओ खरा बनवतोय आज. तर तण नियंत्रण करताना आपल्याकडे दोन कॉम्बिनेशन आपण जे की आपल्या या अनुभवातून आपण जे शेतकऱ्यांना सांगतोय की या दोन कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही काम करता येईल आपल्याला. तर सर्वात पहिलं आपण एक कॉम्बिनेशन आहे जे की पारंपरिक आलेलं आहे आपलं 2,4-D आणि मेट्री. 2,4-D मेट्री जर तुमचं सर्वात महत्त्वाचं आहे तणनाशक मारताना ऊस पिकात गवताची अवस्था, जर तुम्ही गवत हे 2 ते 3 पानावर असताना जर तुम्ही मारत असाल तर तुम्हाला वेगळं कॉम्बिनेशन आहे. आणि जर गवत जास्त आहे आणि वाढ जास्त झालेली आहे, 3-4 पानाच्या पुढे गवत गेलेलं आहे, तर त्यावेळेस आपल्याला वेगळं कॉम्बिनेशन आहे. सुरुवातीला आपण जे तण सर्वात म्हणजे छोटा असताना 2-3 पानावर असताना नियोजन करायचं आहे. तुम्ही बघू शकता या परिस्थितीत जर तुम्ही तण असेल आपलं तर तुम्ही कोणतं कॉम्बिनेशन घेतलं पाहिजे. तर यासाठी आपण कॉम्बिनेशन घेतलं पाहिजे BSAचं जे व्हॅसनेट येतं आहे ते, आणि त्याच्याबरोबर जर तुमच्या याच्यात जर वेल असेल तर त्याच्यात तुम्ही 2,4-D किंवा मेट्री तुम्ही घेऊ शकता. जर लांब पानाचं गवत जास्त असेल तर तुम्ही थोडं त्याच्यात एक पुडा किंवा 2 पुडे मेट्री घेऊ शकता. हे जे आपण कॉम्बिनेशन सांगितलंय की व्हॅसनेट आणि 2,4-D 30 mlचं अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. जोपर्यंत तुम्ही मातीची हालचाल करत नाही तोपर्यंत पुन्हा गवत येत नाही, हा माझा अनुभव आहे. तर तुम्ही हे कॉम्बिनेशन 100% घेऊ शकता. घेताना काळजी अशी घ्यायची का पाण्याची जे पाणी आहे त्याच्यात अशी ओल राहिली पाहिजे, जेणेकरून तणनाशकाचा जो प्रभाव आहे अत्यंत चांगल्या पद्धतीने होतो आणि संपूर्ण तण असं जळून जातंय. तर हे कॉम्बिनेशन अतिशय सुपर असं कॉम्बिनेशन आहे. जोपर्यंत पुन्हा तुम्ही मातीची हालचाल करत नाही किंवा त्याच्यात काही मेहनत करत नाही तोपर्यंत गवत उगत नाही, कारण व्हॅसनेटमध्ये ॲट्रेजिन असल्यामुळं बीजनाशकाचं पण काम करतं ते. तर अतिशय सुंदर असं आहे आणि ऊसाला टॉनिकचा सुद्धा थोडासा इफेक्ट ते जाणवतं, आपल्याला काळोख यायलासारखं होतं. दुसरं कॉम्बिनेशन आहे, जर तुमच्या लहान गवत हे 4 पानाच्या पुढे गेलेलं असेल किंवा मोठं असेल तर तुम्ही आपलं जे पारंपरिक आलेलं आहे 2,4-D, पारंपरिक म्हणण्यापेक्षा जुनी आपण बऱ्याच वर्षापासून वापरतोय 2,4-D आणि मेट्री, तर ते तुम्ही वापरू शकता. गवताच्या अवस्थेनुसार मेट्रीमध्ये घ्या, 2 जर गवत छोटं असेल मिडियममध्ये तर 2 पुढे घ्या, जास्त असेल तर 3 घ्या आणि एकरी 1 लिटर तुम्ही 2,4-D वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही तणाचं नियोजन करा.
शक्यतो तुम्ही व्हॅसनेट आणि आपला मेट्री किंवा 2,4-D 30 mlचा ट्राय करा. 100% तुम्हाला या वर्षी तुम्हाला जाणवेल की किती बदल होतोय आणि जो आपला खर्च आहे लेबरचा, खुरपणीचा वगैरे तो वाचतो. मागील आपण बऱ्याचशा प्लॉटवर बघितलं की साधारणतः माती लावण्यापर्यंत फक्त 2 फवारण्यात माती लावली, ऊसाचे पीक निघलेलं आहे. तर व्हॅसनेटचा रिझल्ट अतिशय सुंदर आहे व्हॅसनेट आणि याचा. जर व्हॅसनेट नसेल तर तुम्ही ते करू शकता. पुढचा टप्पा असा आहे की आता आपल्याला तणनाशकानंतर पुन्हा फुटव्यासाठी आळवणी करायची आहे, कारण थंडीतले प्लॉट आहे, थंडीमुळं जास्त फुटवे होत नाही. तर आपल्याला बेसल आणि बेसलचा आपण व्हिडिओ पुन्हा बनवणार आहे, पण त्याच्या आधी आपण आळवणी करायची आहे. जेव्हा एक कोंब येतोय ऊसाचा तेव्हा त्याच्याबरोबर तुम्हाला आपल्याला एक आळवणी करायची आहे. त्याच्यात तुम्ही 1261 घ्यायचं आहे, G5 जे टॉनिक येतं किंवा विरा टॉनिक येतं, SIBN या तिन्ही टॉनिकमधलं घ्या, किंवा ग्रीन लाईफचं ॲम्बिऑन येतं ते घ्या. तर या पद्धतीने तुम्ही टॉनिक घेऊ शकता. त्याच्याबरोबर तुम्हाला IBA घ्यायचं आहे. जर आळवणी करताय तर 2 ग्रॅम घ्यायचं आहे आणि जर स्प्रे करताय तर 1 ग्रॅम घ्यायचं आहे आणि त्याच्याबरोबर 2 किलो आपल्याला 1261 किंवा 13-40-13 घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करा, पहिले आळवणी करा, 100% फुटवे तुम्हाला 100% भेटतील. तर अशा पद्धतीने ऊसाचं सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यातलं हे नियोजन आहे. पुढील व्हिडिओ आपण नक्कीच अपलोड करू पुढे. धन्यवाद.